विश्वातील आध्यात्मिक आणि वैज्ञानिक नियम खरंच एकमेकांशी जोडलेले आहेत का, हे जाणून घेण्यासाठी एक असं पुस्तक आहे जे शतकानुशतकं शोधला जाणारा समन्वय आपल्या हातात ठेवतं. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत the Holy Science या पुस्तकाबद्दल. हे अद्वितीय आध्यात्मिक पुस्तक ParamahansaYogananda चे गुरु, गुरूंचे गुरु स्वामी श्री युक्तेश्वर गिरी यांनी अठराशे चौऱ्याण्णव साली लिहिले. स्वामी श्री युक्तेश्वर गिरी हे ParamahansaYogananda चे गुरु, KriyaYoga परंपरेतील एक प्रज्ञावान संत आणि the Holy Science KaivalyaDarshanam या आध्यात्मिक वैज्ञानिक ग्रंथाचे लेखक होते. त्यांचा जन्म दहा मे अठराशे पंचावन्नला झाला. ते स्वभावाने शांत, धीरगंभीर, तर्कशुद्ध विचार करणारे आणि कठोर शिस्तीचे गुरु म्हणून ओळखले जातात. ते केवळ आध्यात्मिक गुरु नव्हते, तर धर्म, खगोलशास्त्र, ज्योतिष, योग, तत्वज्ञान, ध्यान आणि ब्रह्मांडीय नियम यांचा गूढ संगम समजून घेणारे एक विशाल चेतनेचे मार्गदर्शक होते. The Holy Science KaivalyaDarshanam हे पुस्तक केवळ आध्यात्मिक नाही, तर धर्म, विज्ञान, ज्योतिष, योग, आत्मसाक्षात्कार, विश्वचक्र आणि मानवी चेतनेचा विकास या सर्व गोष्टी एकाच धाग्यात गुंफतं. का विशेष आहे हे पुस्तक? आध्यात्मिकतेच्या शोधाला लॉजिकल आणि वैज्ञानिक दिशा देते. भौतिक जग, सूक्ष्म जग आणि आत्मिक जग कसे जोडलेले आहेत हे स्पष्ट करते. मानवजातीचा विकास केवळ बाह्य प्रगतीने नाही, तर चेतनेच्या उन्नतीने मोजला पाहिजे अशी प्रेरणा देते. The Holy Science आपल्याला सांगते की एकच सत्य विविध धर्मांमध्ये वेगवेगळ्या नावांनी व्यक्त होतं. आत्म्याचा प्रवास ही ऊर्जा व चेतनेची उत्क्रांती आहे. ब्रह्मांडीय नियम आणि व्यक्तिगत जीवनाचे नियम एकाच तत्वावर उभे आहेत. ध्यान, नैतिक शुद्धता आणि दिव्य प्रेमातून मनुष्य उच्च चेतना प्राप्त करू शकतो. हे पुस्तक ख्रिश्चन बायबल आणि सनातन धर्मातील उपनिषद, गीता, योगशास्त्र यांचा दैवी संगम घडवते आणि सांगते की सर्व मार्ग शेवटी एकाच सत्याकडे नेतात. सत्य एकच आहे आणि ते सर्व धर्मांच्या, सर्व विज्ञानांच्या पलीकडे सर्वांना जोडून ठेवतं. विश्वातील आध्यात्मिक आणि वैज्ञानिक नियम खरंच एकमेकांशी जोडलेले आहेत का? उत्तर जाणून घ्यायचं असेल तर Holy Science हे पुस्तक तुमच्यासाठी एक स्रोत आहे. धन्यवाद मित्रांनो. जर हा विषय तुम्हाला आवडला असेल, प्रेरणा मिळाली असेल, तर कृपया कॉमेंट करून नक्की कळवा. तुमचा प्रतिसाद आम्हाला पुढचे व्हिडिओ अधिक उत्तम बनवायला मदत करतो. पुढील भागात पुन्हा भेटू. नमस्कार.